Wire wire.
Sunilji Tatkare यांनी सांगितल्याप्रमाणे माझा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे.
हा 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 थोडं खाली घ्या ना.
मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्याच उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे.
अरे हे बघ खाली बघ काय.
तुमची उमेदवारी निश्चित झाली आहे का? तुमची
होय, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, शिंदे साहेब आणि अजितदादा दोघांशी बोलणं झालं, दोघांचं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं. त्यामुळं सव्वीस तारखेला प्रवेशाला मला त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
दोन हजार एकोणीसचा बदला म्हणायचा का? दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का?
अरे कसा गेला राजेश?
आढळराव.
अरे
अरे संदेश थोडं मागे सरक आहे.
हे बघा, आता तुम्हाला सगळ्यांना मगाशी सांगितलेलं आहे की ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी बाकीचं काही उमेदवारी निश्चित होईल काय हे बाळकूत प्रश्न विचारायची तशी गरज नाही आहे.
थांब थांब थांब. हा हा हा. दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का?
त्यासाठीच उभं राहणार आहे.
तुम्हाला खात्री आहे विजयाची?
शंभर टक्के. मला काय माझ्या जनतेला खात्री आहे.
टेंबडे साहेब मोबाईल, टेंबडे साहेब,
मी माझा माझं जे कॅल्क्युलेशन आहे, मी आजपर्यंत ज्या निवडणुका जिंकलो आहे काही नसताना एक पहिली निवडणूक तीस हजार मतांना निवड जिंकलो, दुसरी एक लाख ऐंशी हजारांना, तिसरी तीन लाख तीन हजारांना, चौथी निवडणूक सगळ्या निवडणुकांचे रेकॉर्ड तोडतील अशी मला अपेक्षा आहे.
टेंबडे साहेब मोबाईल, टेंबडे साहेब मोबाईल.
सर, खेडमधून थोडासा विरोध होत होता.
काही सांगायची गरज नाही, त्यांना सगळं माहिती आहे.
राजेश वरती उचल थोडं.
असो.
सर हिंदी.
सर, खेडमधून थोडासा विरोध होत
नाही
मराठी.
होता, मात्र आता
नाही असं काय नाही. हे बघा, हे
जे चेअरमॅन पद आहे ते तुम्ही आता सोडणार का? आता पण एक चर्चेचा भाग आहे.
राजेश वरती उचल ना थोडा.
नाही, काही काही गरज नाही ते सोडायची.
ठीक आहे.
त्याचा आणि ह्या उमेदवारीचा किंवा निवडणुकीचा काही संबंध नाही.
कुमार भाऊ थोडा घ्या खाली.
राहिला प्रश्न तुम्ही काय विचारलं, हे बघा, विरोधाचा विषय असा आहे की हा विषय असा आहे, आम्हाला सगळ्यांना महायुतीतल्या सगळ्या घटक
थोडासा विरोध होत होता खेडमधून.
कुमार भाऊ थोडंसं खाली घ्या आवाज.
पक्षांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी अबकी बार चारसो पार ही संकल्पना केंद्र पातळीवर आणि राज्यामध्ये mission forty five mission forty eight हे राबवण्यासाठी आम्ही सगळे मतभेद बाजूला सारून एक दिलानं कामं करणार आणि सगळ्या ठिकाणी उमेदवार निवडून आणणार.
शिंदेचा उमेदवार अजितदादांनी पळवला असं म्हटलं जात आहे.
नाही, असं कुठलं काही म्हटलं नाही, कोणी काय म्हणत नाही तसं. हे महायुती आहे, हा कन्सेन्सस आहे महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये. त्या तिन्ही पक्षानं ठरवलेलं आहे, त्यामुळे कोणी पळवलं कोणी काय नाही, याच्यामध्ये सरळ सरळ आहे महायुतीतला उमेदवार आहे.
ठीक आहे, thank you sir, thank you.
Mohite Patil यांनी पण विरोध केला होता बऱ्याचदा.
ते झालं ना, सांगितलं त्याविषयी बोललं ना आता.
Sir Hindi, sir Hindi.
Sir thank you sir.
दो महीने के बाद हिंदी दिल्ली में. हाँ हाँ.
Thank you sir.
ए बाबा, ए बाबा.
काढा काढा.
सुनीलजी तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे माझा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
अरे बघ.